Audio Jungle. Audio Jungle.
भाजप नेत्याला लवकरच त्याची अवकात कळेल, मंत्री गुलाबराव पाटील. सहकारी पक्षातील नेत्याविषयी शिंदे गटाच्या मंत्र्यांची जीभ घसरली. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी आज लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांची जीभ घसरल्याचे यावेळी पाहायला मिळाले. बुलढाणा लोकसभेची जागा ही महायुतीमध्ये शिंदे गटाला सुटलेली असतानाही भाजपकडून विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याबाबत मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारले असता त्यांनी विजयराज शिंदे यांच्यावर सडकून टीका करत विजयराज शिंदे यांना लवकरच आपली अवकात कळेल अशी भाषा वापरली आहे. महायुतीमधीलच प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपच्या लोकसभा प्रमुखाबद्दल शिंदे गटाच्या एका मंत्र्याने अशी भाषा वापरल्यामुळे प्रचाराची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वीच बुलढाणा जिल्ह्यात महायुतीत रणसंग्राम पेटला असल्याचं पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब, आज ते सुद्धा आमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल. एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. काही पदाधिकारी उपस्थित होते ते आज भेटून गेले, पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे.
आपल्या पक्षाच्या दोन उमेदवारांनी अर्ज
हे ते भरलेले तर हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे. त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये, काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म मागे होणार आहे.
शिंदे गटाचे काही उमेदवार.
काही दबाव नाही होते या ठिकाणी. संजीव भाऊ आमदार होते, पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबे रेस का घोडा आहे, भागेगा.